हाय Riyanshi बनवते चांगलं? नाही बनवत का? बनवते की नाही? बघ, नाही बोलते मम्मी. गाईज बघितलं ना?
ही पाण्यात भिजत ठेवलेली, कोमट पाण्यात ठेवली होती. कोमट पाण्याने काय होतं माहिती आहे का, पटकन होते मेल्ट. आणि मग आपण काय करूया, हिला घेऊया याच्यात टाकायला हे पाणी. ठीक आहे, असं पूर्ण पाणी काढून घेतलं आहे. आता हे पाणी तुम्ही आहे ना चहाची गाळणीने पण काढू शकता किंवा असं पण घेऊ शकता काढून. तर मी असं घेते बघा.
हो, नवीन साडी. मग गरबा खेळायला चालली का आता?
नाही.
चल गरबा खेळू.
गरबा कुठं?
गरबा खेळू ना आपण.
एवढा कुठं चांगला नशीब आहे गरबा खेळायला जाणार आहे. किचनमध्ये तर जायचं आहे मला.
का? चल खेळायला जाऊ.
मला नाही जायचं, नको.
चल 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 चल, बाबू पण नाही.
नाही नाही, माझा ब्लॉग स्टार्ट आहे. नको नको नको, नाही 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 नाही, काय आहे?
चल चल ना.
नको ना.
तुला गरब्यामध्ये कशी पाठवलेली मी?
मला गरबात नाही पटवली, दुसऱ्या कोणाला पटवली असेल. चुप.
मला कोण पाठणार आहे तुझ्याशी काय?
नको नको बाबा, ऐक. तर हॅलो गाईज, कसं आहेत?
विसरली गरब्याला तुला पाठवलेली?
I hope सगळे मजेत असणार आहेत.
आयुष्य.
तर गाईज तुम्हाला ना आज आहे नवरात्रामधला डे 2, तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना डे 2च्या.
हा हा हा.
आणि चला ना, मी तुम्हाला ना आज दाखवते की आज नवरा माझ्या घरात आहे, तर माझ्या नवऱ्यासोबत जा मग तुझ्या मित्रांचं.
नवरा कुठे असेल? दांडे घ्यायला चाललोय मी. चल तू
अरे जाणार आहे तू,
चल ना. साडी घालत नको जाऊ, मला कसं तरी वाटतं. आयुष्य हात असेल का?
तुला काय नाही होत, तू चुप्प बस. म्हणून तुम्हाला कालच्या व्हिडिओला कमेंट नाही केली.
कुठली?
गाईज तुम्ही पण सांगा, तुम्ही माझी व्हिडिओ बघितले असेल इंस्टाग्रामला, मला त्याच्यावरती किती कमेंट आल्या त्या व्हिडिओला इंस्टाग्रामला. एवढे
मग मी इथे इथे कॉम्प्लिमेंटरी देतो ना, किती सुंदर दिसतो तो, अप्सरापेक्षा सुंदर दिसतो.
नको नको नको, काय नको नको नको, एवढं बाबा मला बॅड कमेंट येतील आता, बोलतील नाही काय पण नको बोलू बोलतील.
ठीक आहे ना? आयुष्य
तर तुम्हाला इंस्टाला एक पण कमेंट नाही केली.
एवढी सुंदर आहे.
मला दुसऱ्यांच्या कमेंट आल्या पण तुझी कमेंट नाही आली. मी वेट करत होती, तू बाहेर होता मला मान्य आहे,
माझा मोबाईल घेताना कमेंट करायची ना.
तू बाहेर होता समजतं तुला.
गप गप, तू कुठचं कुठं काढशील ना.
मी कुठचं कुठं काहीच काढत नाही.
हसी कंट्रोल करून दाखव. ओ ओ खर काय बोलतो?
तर ठीक आहे गाईज, तर तुम्हाला आहे ना आज मी आहे ना याची इन्स्टंट रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही आळूची वडी नेहमी खाता सर्वजण, बरोबर आहे, पण तुम्हाला आळूची वडी मी जरा वेगळ्या टाईपची दाखवणार. तर तुम्ही माझ्यासोबत चला किचनमध्ये, तुम्हाला मी दाखवते कशी बनवायची पटकन.
आलूचा वडा खातो
चलो चलो चलो, नाही नाही नाही, अरे पागल, सासूबाई मगाशी चिडल्या होत्या ना, तू बोलला, तू विचारलं ना हेल्प नाही करत, तर मी त्यांच्याकडे ना भजी बनवलीत.
मी ते ना पहिला.
आणि हे घोसाळीची भजी, ही बटाट्याची भजी, ते जे होतं ना सोबत त्याची गाईस तुम्हाला जर माहिती आहे याला काय बोलतात, तर हे पानं कसली आहेत ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, ज्यांना ज्यांना माहिती आहे, चांगलं माहिती आहे त्यांनी.
कुठली भोसावर?
तर ही आहेत आपली अळूची पानं. अळूची पानं ॲक्च्युली दोन प्रकारची असतात, एक असतात ती भाजीची असतात आणि दुसरी असतात ती म्हणजे वड्यांची. तर ही पानं आहेत ती अळू वड्यांची, त्याच्यापासून अळू वड्या बनतात.
मग दुसरी कुठली असते?
दुसरी तू भाजी खाल्ली नाही माझ्या घरी, वालामध्ये बनवलं होतं माहिती आहे, वालामध्ये टाकून केलं होतं, हे कापतात.
वाल माहिती आहे फक्त.
एक व्हिडिओ माझ्याकडे असेल मला वाटतं माझ्या प्रेग्नन्सी, ती मी टाकणार आहे शॉर्ट्समध्ये. तर हे आहेत ना आपण याच्यापासून करतोय अळूच्या वड्या, पण कशा ते रोल करून नाही करणार आहे आपण, आपण जर वेगळी टाईपचे करणार आहे तर त्या तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला मी सांगते ते कसं करायचं. तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सांगते, जर तुमच्याकडे जर पानं फाटलेली असतील किंवा पिकलेली असतील किंवा काही जी पानं तुम्हाला असं वाटते आता मी याच्या अळूवड्या कशा बनवू, याच्या वड्या बनतील नाही बनतील, तर असं काही नसतं, तर याच्या वड्या आरामात बनतात. मी तुम्हाला आज सोपी पद्धत सांगते की कशा वड्या बनवायच्या, तर तुम्ही कंटिन्यू बघा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर आपल्याला मी याच्यावरची जी देठं होती त्या बघा अशी बघून घ्यायची. चॉकलेटीवाली डेटा असतात ती कधीच खाज येत नाही त्याच्याने, आपला खवखवत नाही घशाला. तर ही देठं मी कट करून घेतलीत आणि आता याच्यावरची जी देठं आहेत ना, नाही येणार.
खाज येते की नाही येत? मग काढले का?
हां, आता मी याच्यावरची थोडे थोडे जेवढे देठं निघतात ना तेवढे काढायचे, जबरदस्तीने नाही काढायची, पान फाटेपर्यंत जेवढं निघेल तेवढं काढायचं. आणि याच्यात कसं आहे ना, ही जी मी तुम्हाला प्रोसेस दाखवणार आहे ना त्याच्यामध्ये ना पान फाटला ना बघा तरी तुम्हाला मी अळूवडी बनवून दाखवणार आहे.
का फाडते?
<laughs> अरे फाटला तरी बनवून दाखवणार आहे मी, ठीक आहे.
म्हणून ऐकत जा, जरा फाटत बिडते काय पण करत.
ठीक आहे, तर मी हे थोडं थोडं काढून घेते जेवढं निघेल तेवढं, आणि मग तुम्हाला दाखवते की याला आपण आता काय करणार आहे.
त्या बाईला बोलली की चांगले पानं जरा फाडते येतं.
मला असं वाटलं मी त्या टाईपची बनवणार आहे, पण मी तशी नाही करते, जरा वेगळी पद्धत यूज करते मी.
परत फाडला.
तर तो फाटला चुकून, आणि चालेल फाटला तरी.
हात बघ लागेल.
पहिला टेन्शन यायचं आलूवडी करताना की पान फाटतंय आता काय करू. स्वच्छ धुवायचे तर पण पानं मी स्वच्छ धुवून घेतलीत.
त्याला सांगत जा धुतले, मीठ टाकलं, काय टाकलं, त्यांना वाटतं तुम्ही बिना मीठचं जेवते का?
हो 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 हो, नाही नाही, स्वच्छ धुतलीत सगळी पानं. आता मी आहे ना करून घेते, मग तुम्हाला दाखवते. बंद कर. करणार आहे सगळ्या पानांची ना मी देठं काढून घेतली, जेवढे निघतात तेवढी. शिरा म्हणजे जे देठं बोलतात त्याला शिरा वगैरे ते काढून घ्यायचे. तर आता मी इथे ना ही पानं सगळी एकावर एक ठेवणार आहे सगळी, म्हणजे जेवढी झेपतील तेवढी टाकायची, तीन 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 तीन. मी तर एवढीच टाकून देते. मी आता सध्या 4 पानं घेतली तिथं, ठीक आहे. तर आता मी काय करते, याला ना असं रोल करते, ठीक आहे. बघून घ्या जवळून, पूर्ण रोल करते याला. रोल केला ना की काय करायचं आहे आपल्याला नंतर, रे बाबा बस ना, पहिलं बघ मजा घे कशी करते, ठीक आहे.
बेसन नाही टाकलं.
आणि मग काय करायचं, जशी आपण आपली पालक वगैरे कापतो ना, मेथी पालक, तशी याला कापून घ्यायची मस्त अशी पातळ कापा, जाड जशी तुम्हाला आवडेल तशी, पण खायला सेम तशीच लागणार, तशीच कुरकुरीत होणार आणि तशी थोडी वेगळी दिसणार. हे बघा अशी मी कट करून घेते याला पातळ असं, अशी पूर्ण कापून घ्यायची पूर्ण ही भाजी मी पूर्ण कापून घेते, मग तुम्हाला दाखवते मी. असं आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे ही भाजी पूर्णपणे. तुम्हाला जशी शेप पाहिजे तशी तुम्ही हिला कटिंग करू शकता, ह्याच्यापेक्षा अजून पण तुम्ही बारीक करू शकता, पण मी हे नूडल्स कट केलेत भाजीचे, तर अशा टाईपमध्ये मी कट केले. आणि यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे हळद, मीठ, जिरं आणि तीळ सफेद किंवा कोणते पण. बेसन घेतलेलं आहे मी इथे, एवढं बेसन नाही टाकणार आहे, फक्त एवढं घेतले आणून ठेवलेलं आहे तर. आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, चुपच, हिरवी मिरची घेतलेली आहे अशी क्रश करून बारीक कापलेली, तुम्ही पेस्ट पण घेऊ शकता.
मग आता भेंडी सर टाकशील सगळं.
आणि मेन गोष्ट याच्यात घ्यायची आहे ती आपल्याला चिंच.
रताळं पण टाक.
चिंचचं आता पाणी यात टाकायचं आहे, चुप्पच.
रताळ्याची भाजी बनव ना.
तर आता याच्यात मी काय काय टाकते तुम्हाला दाखवते. चलो, तर सगळ्यात पहिले ही भाजी घेतली, भाजीमध्ये आपण टाकतोय हिरवी मिरची टाकायची सगळी, कारण तिखट लागली पाहिजे म्हणून.
वा.
त्यानंतरला आपण टाकतो याच्यामध्ये हळद, जिरा, तीळ आणि मीठ.
तीळ आणि मीठ.
येस, टाकलं. त्याच्यानंतर आता मी याच्यात टाकणार आहे,
म्हातारपणामध्ये मला जेवण बनवायला लागलं होतं.
आली बघ आली बघ, बेसन टाकून घेऊ आपण.
जेवढं लागेल तेवढंच टाकायचं आहे. मस्त बनवूया आपण आलूवडी. त्याच्यानंतर आपण इथं काय करतोय, आता डायरेक्टली हे मिक्स नाही करते. आता मी इथं करणार आहे पहिलं चिंचेचं पाणी बनवते, दाखवते तुम्हाला.
चिंचेचं पाणी.
या इथं दाखवते. त्या चिंच आहे ना, ह्याला असं चुरते. ही पाण्यात भिजत ठेवलेली, कोमट पाण्यात ठेवली होती. कोमट पाण्याने काय होतं माहिती आहे का, पटकन होते मेल्ट. आणि मग आपण काय करूया, हिला घेऊया याच्यात टाकायला हे पाणी. ठीक आहे, असं पूर्ण पाणी काढून घेतलं आहे. आता हे पाणी तुम्ही आहे ना चहाची गाळणीने पण काढू शकता किंवा असं पण घेऊ शकता काढून. तर मी असं घेते बघा.
Riyanshi बोल, Riyanshi. Riyanshi कुठे? Riyanshi, Riyanshi बोल.
ठीक आहे, चलो आता याच्यामध्ये आहे ना मी बेसन ॲड केलं आहे.
Riyanshi.
आता याला काय करायचं आहे, आपल्याला पाणी टाकून मिक्स करायचं. याच्यामध्ये मी चिंचेचं पाणी टाकलं आहे फक्त. तर त्याच्यानंतर मी याच्यामध्ये साधं पाणी पण टाकते. आणि जसं आपण भजीला पीठ बनवतो ना, जसं ढोकळ्याचं केलेलं माहिती आहे मी पीठ, तसं करायचं आहे.
नाही.
काय नाही
ऋतू माहिती आहे तुला? Riyanshi कुठे? Riyanshi,
आता ही मला नावाने बोलायला लागले.
Riyanshi, ए Riyanshi, Riyanshi, Riyanshi.
तर हे ना मस्त आपण मिक्स करूया. चुप, भरपूर टाकायला लागेल पीठ मला वाटतं अजून. मला आधी वाटलं की ना कमी पडेल, अजून टाकते मस्त.
ठीक आहे ना, कमी जास्त करू शकतो, जास्त तर कमी नाही करू शकत ना.
आता मी म्हणून तर ही पॅकेट इथंच ठेवलं आहे.
भजी बनवते.
आला भजी बनवत बोलला तर ना, तर बोलायला ठेवलं आमच्या घरात, असं बोलतात सर्व.
<laughs>
आता इथे ना मी साईडला आहे ना पाणी पण ठेवले बॉईल करायला. स्टीमर नसेल तर असं कढई किंवा टोप ठेवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये जसं आपण ढोकळा बनवतो किंवा कोथिंबीरची वडी वगैरे बनवतो ना, तसं तसं बनवून खाल्ली नाही का, का विसरला?
कोथिंबीरची वडी बनवतो.
तर आता मी इथं आहे ना ते बघा चाळणला आहे ना तेल लावले, धुतले म्हणून अशी दिसते, चाळणला तेल लावले. आता हे पाणी बॉईल होते. आता मी हे सगळं आहे ना चाळणमध्ये टाकणार आहे, पण मी ह्याला अजून नीट करून घेते. बंद कर. हे ना तुम्ही बघू शकता, बघा हे अशा टाईपमध्ये बनवून घेतलं. जसं आपण पकोड्यांना कसं करतो कांदा भजीच्या वगैरे, त्या टाईपमध्ये मी हे करून घेतलेलं आहे नूडल्स. आता मी याला तेल लावले चाळणला. आता याच्यामध्ये हे थापून द्यायचं आहे आपल्याला. बघा किती इझी आहे ना आळूवडी. आणि जी आपण दुसरी पद्धत केली असते ना गोल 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 गोल, ती पण इझीच आहे, बट ही जरा जास्त वाटते मला इझी. ते बघा याच्या तुला काय करायचं आहे, खायचं कसं दाखवते तुला, कसं खायचं ते शिकवते खायला सर्व.
खायचं कसं? बेसन बरोबर आहे ना? तुला मला शिकवायला लागायचं सगळं. मम्मी माझी काय बोलत नाही ना तुला, पण कशी पण बनवते ते.
हां, माझं मी शिकते बघून बघून सर्व. खायचं कसं ते पण दाखवेन, ठीक आहे. तर हे असं सर्व ह्याला लावायचं, हे बघा असं लावायचं पूर्ण जाड जाड. बघ रे बघ. आता काय करायचं माहिती आहे का, याला असं मी प्रेस करते, कारण की आहे ना
केक बाबू, केक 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 बाबू, केक आहे ना?
हे ढोकळा माहिती आहे ढोकळा, आता मी काय करते ते पण तुम्हाला दाखवते, ठीक आहे. एवढं करून घेतलं, थांबा जरा तुम्हाला सांगते. आता मी काय करते, इथं आपलं पाणी मस्त बॉईल झालंय. स्टीमर नसेल तर कढईमध्ये पाणी ठेवायचं बिंदास आणि ठेवून द्यायचं. आता याच्यावरती मी हे ठेवून देणार आहे, ठीक आहे. तर पहिला मी हात धुते, मग तुम्हाला सांगते वरून मी काय करते. आता मी याच्यावरती हे ठेवलेलं आहे. आता याच्यावरती आहे ना आपण आतमध्ये पण थोडे तीळ टाकले होते, तर वरतून पण टाकूया, म्हणजे आतमध्ये
म्हणजे रियांशीला येत नाही बनवत असं बोलते का तू?
हो, म्हणजे आता
हा ये रियांशी बनवते चांगलं?
अजून
नाही बनवत का? बनवते की नाही? बघ नाही बोलते मम्मी. गाईज बघितलं ना, रियांशीला मम्मी सपोर्ट नाही करत जेवण बनवताना ना. तुझ्या मनातलं बोललो ना,
नाही नाही नाही, असं काही नाही. तर आता मी हे याच्यावर टाकून दिलं.
म्हणून तू घर सोडून चालली आहे. काय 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 बडबडते पाटून पाटून? हा अय, काय बडबडते?
पाणी बघू. चलो आता याच्यावर झाकण ठेवून देते. सासूबाई मगाशी चिडल्या होत्या ना, तू बोलला, तू विचारलं ना हेल्प नाही करत, तर मी त्यांच्याकडे ना भजी बनवलीत. आणि हे घोसाळीची भजी, ही बटाट्याची भजी, ते जे होतं ना सोबत त्याच्यात त्याची.
कुठली भोसावळ?
तर आता इथे ना 15 मिनटं होऊन गेलेत. तर 15 मिनटाच्या नंतरला आपण आता हे चेक करतोय मीडियम गॅसवरती, कारण की ना पाणी पूर्ण हे झालं होतं. आता मी याच्यात हे टाकते. मागे पण सांगितलं ढोकळा कसं चेक करायचं तसं सेम चेक करायचं. बघा हा निघून जातोय पूर्ण, म्हणजे हा झालाय. हे बघा, तर आता आपण गॅस बंद करू आणि थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस. तर हे बघा तुम्ही बघू शकता आपले हे मस्त असं झाले. आणि 2 आळूच्या वड्यांची ती पानं होती, म्हणजे 2 रोल होते, त्याच्यातनं हे झालेले. एवढी भाजी कट केली आणि सेम टू सेम आहे ना तशीच लागणार. तर तुम्हाला मी आता कटिंग करून दाखवते. बघा किती मस्त शिजले, बेसन वगैरे भाजी सगळं शिजले, म्हणून ते एकदम मस्त बघा किती भारी कट झाले. हे बघा आता मी ना याच्या वड्या बनवून घेते. कशा ते तुम्हाला बघा ना, एक एक करून आहे ना मस्त अशा फ्राय करूया. डीप फ्राय करतोय आपण, तव्यावरती पण तुम्ही करू शकता, पण मला डीप फ्राय करायचे. माझ्या सासूबाईंना डीप फ्राय आवडतं म्हणून मी डीप फ्राय करते. डीप फ्राय तुम्ही फास्ट गॅसवरती करू शकता आरामात. चला आपण सगळ्या टाकून घेऊया. तेल गरम आहे, चटका लागतो जरा आरामात. तुम्ही पण बघा. तर हे बघा तुम्हाला दाखवते मी, ही अशी एकदम भारी खमंग अशी खुसखुशीत अशी आपली अशी मस्तपैकी अळूवडी तयार झालेली आहे. वाटते की नाही अळूची वडी की कोथिंबीरची वडी वाटते, मला नक्की कमेंट करून सांगा. पण खूप सुंदर दिसायला पण छान झालेली लागते पण भारी, आणि वाटत नाही की आपण जास्त म्हणजे मेहनत घेतली अळूची वडी करण्यासाठी. तुम्हाला मी एक खाऊन पण दाखवते बघा. आवाज. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. बाय.